बँक ऑफ बडोदा ही आपल्या देशातील अग्रगण्य बँक आहे आणि बँक ऑफ बडोदाची 56वी शाखा आपल्या जळगाव शहरात महाबळ या ठिकाणी सुरू झालेली आहे. बँक ऑफ बडोदा महाबळ शाखेचे उद्घाटन सोमवार दिनांक 1 एप्रिल 2024 रोजी सकाळी 10 वाजता माननीय श्री अशोक भगवान नखाते, अप्पर पोलीस अधीक्षक यांच्या हस्ते होणार आहे. प्रमुख अतिथी यशवंत काशीनाथ भदाने, अधीक्षक अभियंता, जळगाव पाटबंधारे प्रकल्प मंडळ, जळगाव. ग्राहकांच्या गरजा लक्षात घेऊन आणि वाढलेली टेक्नॉलॉजी लक्षात घेऊन ही शाखा ओपन करत आहोत. जळगाव शहरात आपण पाहत आहोत की जळगाव शहर हे एक विकसित शहर होत आहे, असे सचिन देशमुख, बँक ऑफ बडोदाचे हेड यांनी सांगितले.
जसं आपण सगळे जाणतो की बँक ऑफ बडोदा ही आपल्या देशातली एक अग्रगण्य नॅशनलाइज बँक आहे आणि आज आम्ही जळगाव विभागामध्ये आम्ही आज 56वी शाखा ओपन करत आहोत. महाराजा सयाजी गायकवाड ज्यांनी स्थापन केली आपली बँक आहे 1907 साली आणि आज देशभरात आपण जवळपास 8700 शाखांच्या स्वरूपातून एक 23 लाख कोटीचा व्यवहार करत आहोत. आज जळगाव शहराचा विचार केला तर आपण चौथी शाखा ओपन करतो आहे आणि जळगाव विभागामध्ये आपला जवळपास 6700 कोटीचा आपला व्यवसाय झालेला आहे. ग्राहकांच्या गरजा, वाढत्या गरजा, टेक्नॉलॉजी आणि बँकेसोबत बदल स्वरूप या अनुषंगानं आम्ही नवीन शाखा ओपन केले. या शाखेच्या निमित्तानं आम्ही इथं रिटेल ग्राहक असतील, MSME उद्योजक असतील, शिवाय घरगुती ग्राहकांची लॉकरची व्यवस्था आहे, ही सुसज्ज अशी मी शाखा ओपन केलेली आहे. आणि आम्हाला आनंद होतो आहे की आमच्या या 56 शाखे स्वरूपात आम्ही येत्या काळात जळगाव जिल्ह्याच्या विकासात मोठे योगदान देऊ.
या ठिकाणी आणखी ग्राहकांना समाधानी मिळेल असं तुम्ही आणखी काही करणार आहात का?
हा, जळगाव शहरामध्ये आपण पाहतोय की जळगाव आपला विकसित जिल्हा होतोय. जळगावमध्ये सांगता आपण तीन क्षेत्रातल्या कर्जांची रिक्वायरमेंट असते, पण शहरासाठी रिटेल ग्राहक म्हणून जो आहे तो टॅप करणं आमचं उद्दिष्ट आहे आणि त्या दृष्टीनं आम्ही होम लोनचं जे प्रोसेसिंग आहे, सेंट्रलाइज प्रोसेसिंग, आम्ही ह्या ब्रँचेस शाखेत ओपन करतो आहे, जेणेकरून ग्राहकांना सिंगल पॉईंट सर्व सेवा मिळतील. रिटेलमध्ये आपण हाऊसिंग लोन असतील, ॲटो लोन असतील, त्याचबरोबर मॉर्गेज असेल आणि एज्युकेशन, हे चार प्रॉडक्ट जे आपण टॅप करतो आहे आणि ही शाखा त्यामध्ये एक मोठं योगदान देईल.
नाव काय सर आपलं?
सचिन देशमुख, मी रिजनल हेड, जळगाव जिल्हा, बँक ऑफ बडोदा.